मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी विविध देशांचे राजदूत आणि परराष्ट्र व्यवहार अधिकाऱ्यांना खास गणेशोत्सवासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं आणि त्यांच्या विशेष उपस्थितीत बाप्पाची आरती संपन्न झाली आहे. परदेशी पाहुण्यांसाठी खास पारंपरिक मराठमोळी मेजवानी आयोजित करण्यात आली होती. विविध देशांच्या राजदूतांनी मोठ्या उत्साहात गणेशोत्सवाचा आनंद घेतलाय. Sri Lanka, Mauritius, Sweden, Switzerland, UAE, America, Yemen, Korea, Chile, चीन, त्याचबरोबर Mexico, Germany, Indonesia, Iraq, Iran, Ireland, त्याचबरोबर इटली, अर्जेंटिना अशा विविध देशांच्या भारतीय राजदूतांचा यात समावेश होता. मुख्यमंत्र्यांनी या सर्व राजदूतांचे स्वतः जातीनं उपस्थित राहून अगत्याने स्वागत केलंय. तसेच त्यांना खास भेट देऊन सन्मानित सुद्धा केलंय. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे आणि राजशिष्टाचार विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा यावेळी उपस्थित होते.